अक्कलकोट मठात श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो संगमाकडे.
तर आम्ही अक्कलकोटवरनं संगमनेर दरबार इकडं आलोय.
हा प्रवास दत्त आणि स्वामी समर्थ भक्तांसाठी एक दिव्य अनुभव ठरतो. कुडाई संगम, ज्याला भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम म्हणतात. संगमात स्नान केल्याने पापक्षालन होतं अशी श्रद्धा आहे. संगम स्नान केल्याशिवाय गंगापूर यात्रा पूर्ण होत नाही. गुरुवारी आणि गुरुपौर्णिमेला येथे मोठी गर्दी असते. हे स्वामींचे ध्यानस्थान आहे. इथे प्रदक्षिणा केल्याने आपले संकल्प सिद्ध होतात. हे एक प्राचीन शिवालय असून वातावरण अतिशय शांत, सात्विक आणि रमणीय आहे. इथे अपन्न टेकडा आहे, जिथे फक्त शांतपणे बसून पारायण किंवा पाठ करू शकतात. हे स्थान अतिशय शांत आणि ध्यानयोग आहे. स्वामी समर्थ व नृसिंह सरस्वती भक्तांसाठी हे अत्यंत पूज्यस्थान ठरते.
तर दत्त महाराजांनी पारायण तपश्चर्या केली होती आणि नदीला जाऊन अदृश्य झाले. दत्त महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ पांढरी मूर्ती आहे. दुसरा अवतार नरसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार आपल्या अक्कलकोटचे स्वामी समर्थ.
अच्छा.
हा.
चाललोय आता आपण
आता आपण चाललो गाणगापूर.
गाणगापूर.
दत्त महाराज बांधकाम.
संगम दर्शनानंतर आम्ही गाणगापूर दत्त मंदिराकडे निघालो. हे मंदिर सोलापूर जिल्ह्यातील गाणगापूर गावात स्थित आहे. हे दत्तात्रेय महाराजांचे प्रमुख पूज्यस्थान मानले जाते. येथे दररोज शेकडो भक्त दूरदूरून दर्शनासाठी येतात. मंदिराचे वातावरण अत्यंत शांत, सात्विक आणि दिव्य आहे. भक्त मंदिरात प्रवेश करताच मनाला शांती आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. येथे भक्त दत्तनाम जाप, पूजा आणि अभिषेक करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
मग कसं होतं दर्शन?
मस्त, एकदम छान.
दर्शन खूप छान झालेलं आहे.
मावशी, कसं होतं दर्शन?
चाललो आहे. छान, एकदम मस्त, सुंदर दर्शन झालेलं आहे.
सोलापूरमध्ये हॉटेल कृष्णाई इथं आम्ही जेवणार आहे आता. बिल किती आलं असेल?
किती?
किती आलं असेल बिल?
दोन अडीच हजार.
किती?
दोन अडीच हजार. किती आलेलं आहे?
Seven eighty five.
हा.
फक्त. म्हणून मी म्हणतो तुम्ही पण विजिट करा इथं. कुठे?
अं, सावळेश्वर.
पूर्ण?
अं, मुक्काम पोस्ट सावळेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Thank you.